नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, ration card धारकांना मिळणार ९,००० रुपये. काय आहे पूर्ण बातमी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. जर आपण एक शिधापत्रिका धारक असाल, ration card धारक असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. महाराष्ट्र सरकारने ration card धारकांसाठी एक नवी योजना सुरू केली असून पूर्वी ration card धारकांना गहू, तांदूळ, अनुदानित धान्य मिळत असे. मात्र आता स्वस्त धान्याऐवजी सरकार थेट त्यांच्या बँक खात्यात पैसे ट्रान्सफर करणार आहेत. कोणते शिधापत्रिका धारक, ration card धारक या योजनेसाठी पात्र असतील हे आपण पाहूया. वैध शिधापत्रिका असलेली दारिद्र्य रेषेखालील कुटुंबीयच या योजनेसाठी पात्र आहेत. अंदाजानुसार सुमारे 40 लाख शिधापत्रिका धारकांना या योजनेचा लाभ मिळेल. शिधापत्रिका धारकांना किती मिळणार पैसे? अनुदानित धान्याऐवजी सरकार आता थेट बँक खात्यात वर्षाला ९,००० रुपये टाकणार आहेत. वर्षभरात हप्त्यानुसार हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातील. योजनेचे उद्दिष्ट: गरीब कुटुंबियांना चांगला आधार देणे हा मुख्य उद्देश आहे. पूर्वी स्वस्त धान्य घेण्यासाठी लांबच लांब रांगेत उभे राहावे लागत असे. आता त्यांना थेट पैसे मिळतील, जे त्यांच्या गरजेनुसार वापरता येतील. हे पैसे खुल्या बाजारातून धान्य खरेदी करण्यासाठी किंवा कोणत्याही आवश्यक खर्चासाठी वापरले जाऊ शकतात. त्यासाठी गरीब कुटुंबियांना अधिक सन्मान आणि निवड मिळेल, अशी आशा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली.